नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समाजसेवेचा बुलंद वारसा आता जिल्हा परिषदेच्या उंबरठ्यावर. दीपाली विनोद कोराणे यांची उमेदवारी निश्चित मानली जाणार. तारदाळ आणि खोतवाडी परिसराचा पाणी प्रश्न असो, महिलांचे सक्षमीकरण असो वा संकट काळात धावून जाणारी माणुसकी, कोणत्याही पदावर नसताना गेल्या अनेक वर्षापासून लोकसेवेचा डोंगर उभा करणाऱ्या श्रीमती दीपाली विनोद कोराणे आता जिल्हा परिषदेच्या रिंगणात उभरण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्यांच्या या अष्टपैलू समाजकार्यामुळे जनसामान्यातून त्यांच्या नावाला मोठी पसंती मिळत असून त्या जिल्हा परिषदेच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. महिलांच्या सक्षमीकरणाचा दीपाली कोरोणे पॅटर्न. दीपाली कोरोणे यांनी केवळ घोषणा न देता प्रत्यक्ष कृतीवर भर दिला आहे. कोविड काळात ज्या बहिणींनी आपले पती गमावले, अशा महिलांना कोणासमोर हात पसरवण्याची वेळ येऊ नये म्हणून त्यांनी मोफत शिलाई मशीन देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. गीताई प्ले स्कूलच्या माध्यमातून परिसरातील मुलींना मोफत शिक्षणाची सोय करून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठी क्रांती घडवली आहे. प्रशासनाला झुकवणारे नेतृत्व. तारदाळ खोतवाडीची रखडलेली 53 कोटीची जल जीवन योजना मार्गी लावण्यासाठी कोराणे कुटुंबियांनी दिलेला लढा सर्वश्रुत आहे. अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाग आणून 15 दिवसाचा पाणी पुरवठा 8 दिवसावर आणण्यात दीपाली कोराणे आणि त्यांच्या कुटुंबियांचा सिंहाचा वाटा आहे. संकट काळातील आधारवड, पूरग्रस्तांना मदत, इचलकरंजी आणि मराठवाडा येथील पूरग्रस्तांना सलग मदत आणि 350 कुटुंबियांना जीवनोपयोगी किटचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर आरोग्य सेवामध्येही कोरोना काळात सलग 40 दिवस अन्नदान आणि परिसरातील सॅनिटायझर फवारणी, शेतकरी मित्र, शेतकऱ्यांचे पशुधन दगावल्यास त्यांना आर्थिक आणि मानसिक आधार देण्याचे काम दीपाली कोराणे सातत्याने करत आहेत. लोकभावनेचा कौल कोराणे कुटुंबाकडे. कोणतेही पद नसताना जर हे कुटुंब एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करू शकते, तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सत्तेचे पाठबळ मिळाल्यास परिसराचा कायापालट निश्चित आहे, अशी भावना तारदाळ कोरोची खोतवाड्यातील नागरिक व्यक्त करत आहेत. 65 कुटुंबियांना उज्ज्वला गॅस, 500 कुटुंबियांना डस्टबिन वाटप आणि शेकडो वृद्धांना पेन्शन मिळवून देणाऱ्या दीपाली कोराणे यांची जनसंपर्क आणि कामाची पद्धत पाहता आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांचे पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे.
जिद्द, प्रामाणिकपणा आणि सेवाभाव, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ जनतेच्या जोरावर दीपाली विनोद कोराणे यांनी निर्माण केलेले हे प्रलय प्रस्थापित राजकारण्यांसाठी मोठे आव्हान ठरणार आहे. सामान्य, बहुजन आणि वंचित घटकासाठी रात्रंदिवस झटणारे आणि रात्रंदिवस धावणारे हे नेतृत्व आता जिल्हा परिषद या भागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झाले आहेत. पाहत रहा N51 news.